कारभाऱ्यांना आज खायची होती भरली वांगी, तर घेऊन आले वांगी. तर चला म्हटलं बनवूयाच. तर वांगी उभी चिरून घेतली. इथं स्टफिंगसाठी बघा कांदा, शेंगदाण्याचं कूट आहे, तिळकूट आहे, हळद, तिखट, गरम मसाला हे सगळं मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि वांग्यामध्ये भरलं. आता फोडणीसाठी थोडंसं जिरं, मोहरी, लसूण टाकून घेतलं आणि हे भरलेली वांगी टाकून थोडंसं पाणी टाकून शिजवून घेतली. मस्त आपली भाजी तयार झाली. आता इथं प्रांजलच्या टिफिनसाठी मी बनवते इथं आलू पराठे. आणि इथं संध्याकाळी गुरुवार होता, त्याच्यामुळे मग संध्याकाळी गेली इथं स्वामी समर्थ केंद्रामध्ये म्हणजेच मठामध्ये. तर इथं चालू होतं आता जे पितृपक्ष चालू आहे त्याच्यावरती ते सांगत होते कसं करतात, कोणत्या दिवशी कोणत्या तिथीला कोणाची कोण म्हणजे माळ करू शकतं, ते सगळ्या विषयावरती ते सांगत होते. तर ते सगळे ऐकत होते, त्याच्यावरती चालू होता आजचा हा विषय. तर तुम्ही जाता का केंद्रामध्ये नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि minivlog कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर का पहिल्यांदा आपल्या चॅनलला आला असाल तर सबस्क्राईब करा. चला इथंच मी एंड करते व्हिडिओ. Bye bye.